कसं वाटतं म्हणजे डोलं गार गार ना, डोलं ताणलेलं या गोष्टीसाठी.
या संघाने दाखव.
एकच समजत नाही आमची टीम कोणती आहे आणि विप्लवींची टीम कोणती आहे. दोघांचे टी शर्ट सेम आहे. पोरा मॅच साठी रेडी झाल्यात, तुम्ही पाहू शकता. हे बघा आमच्या टीम आहे, नजरवर लुक बघ, गाभरतील लोक अशा ह्याच्यामध्ये. चला काय म्हणजे हड्ड्या मग कशाचं काटा होतं? मच्छीच का? हा जी मच्छी होती मच्छी. आई आता उद्या तू टीव्ही वरती बघ, टीव्ही वरती बघ, तू दिसशील टीव्ही वरती तू. ओके ओके, चला जाऊ आता आपण घरी. चला रे, पैसे पाहिजे का नको? बाय बाय करता मला
तू पण ब्लॉग काढतो का?
बाई. मग रोजच म्हणजे चालू घेतला कशासाठी बिंदू शोभा राहीन आली आपली दाखवताय. जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच माहीत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आता मी चाललो नेरळला केस कापायला संकेत भाईकडं. संकेतला भाई म्हणजे भाऊ येतो मोठा आहे जास्त, त्याला असं बोलता नाही बोलता का. संकेत भाईकडं सलूनवाला आहे खतरनाक. त्याला विचारलं मी काय आणू का, तो बोलला वडापाव आण. वडापाव पण घेऊ मस्त पद्धतशीर. ते काय पद्धतशीर तोंडावरती शब्द तो येतोच. जाऊ दे जे काय असेल ते. ते जाऊ केस वगैरे कापू आणि काय बातचीत असेल तुम्हाला दाखवतोच. बघू शकता संकेत भाईला वडापाव पाहिजे तर वडापाव घ्यायला बाई रागात बघतो का होते. बघा अर्ध एकदा गेलं ताईचा वडापाव या नावाने फेमस आहे. हो आज वडापाव मिरची सकाळीचा, आज दुसरीकडे, आज नेरळला. हा बच्चे जायला. मित्रांनो, आता आपण आलोय संकेत भाऊच्या दुकानात, निलेश भाऊच्या दुकानात.
तुझ्या
अरे दुकानात नाव जयमल्हार ना दुकानाचं नाव
स्टायलो पार्लर.
स्टायलो स्टायलो पार्लर.
पार्लर.
हे बघा कसं आहे, कशी चमक आहे. आत्ताच नुकता नुकता लग्न आलंय हप्ताभरापूर्वी. याचा नाही का याच्या पाठीचा यो भाग हा चमक तर बघ, चमक आले मला की लग्न झाली तर. बघा कशी आहे, असं केस पण नाही आपल्या डोक्यावरती थोडंसं येत बघा.
तू पण ब्लॉग काढतो का?
बाई मग रोजच म्हणजे चालू घेतला कशासाठी बिंदू शोभा राहीन आली आपली दाखवताय लोकांना. बघा बा
एखादा चांगला डायलॉग शोधून ठेव ना, म्हणजे फेमस होईल.
मग आहे ना आपला पद्धतशीर, बरोबर आहे का रे? बघ कशी कटबीट मारायला, असं साधीच कट मारू, केस बीस वाढल्यावरती जो भैवा मांदू असं वाटतं तुम्हाला. हा तसं काय असलं माकलाय रे, बरोबर नाही दिसत आहे. हां, थोडं जरी मेहनत केलीच पाहिजे कुठंतरी, बरोबर आहे ना नीला?
बरोबर.
हां, मेहनत केल्याशिवाय काय होणार नाही. हां. बघू आज पण मॅच आहे आपली
आज पण मॅच आहे.
असा. हां, हे आमचा कॅप्टन हे बघा.
आमचा कॅप्टन भूषण दादा बॅटिंगवर बॉल नक्कीच घेणार.
बोल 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 बोल, वापस बोल, वापस बोल.
आज पण मॅच आहे अंबरपाड्याची आमच्या. मग आज कॅप्टन काही जास्त जोरात खेळणार असं वाटतंय मला.
मग त्याला सांग ना आमच्या लावलं. नको कट करील मी, काय विषय नाही. तर लोक बोलते काय बोलतो जाऊन कुठं, बरोबर आहे. आला आला आमचा नंबर आला बाबा. थांबा जरा, थांबा जरा. हा बघा आमचा भाऊ भाऊ असं दाखवतो. जाऊ दे जाऊ दे मुशी, जाऊ दे. हा बेकार वाटणार पण नाही केस कापलं. बघा कसं काय टॉप आहे. ज्याला समजाल त्याला त्याला समजला असेल. ओके का? हे बघ निलेदानी कापलं ना का, बघा चमकतो काय. आज त्यांचा बाबा पण आला शॉपवरती. बघा चमकायला लागलो डायरेक्ट. आता लाईट बीट पडली नाही म्हणून, लाईट बीट पडल्यावरती चमका लागलं. ओके ओके, चला जाऊ आता आपण घरी. चला रे, पैसे पाहिजे का नको? ते बाय बाय करता मला. आपण आलो होतो श्री कलेक्शनला. इथेशी थोडंसं कपडे ठेवलं काढून, थोडंसं म्हणजे एकच पॅन्ट ठेवले, दुसरं काही चॉईस काही करायला भेटला नाही. येऊ वापस कधी कधीतरी, त्याला विचारून येऊ स्टॉक कधी आणलाय. 9 तारखेला स्टॉक आणला होता, तो संपला होता. आता बघू काय आहे. श्री कलेक्शन नेरळ स्टेशनच्या बाजूला. तर मित्रांनो आता आपण चालू खेळायला. नेरळला आल्यापासून ब्लॉग काही केलाच नाही, पण आता स्टार्ट केलाय. जाऊ खेळायला. मध्येच असलो कुणाला कुणाला इच्छा इथं गेल्यावरती भेटू. सारखं दुपारी झोपशील तर आता जावायलाच लागेल ना, बरोबर आहे का नाही? कामाला दिला तू कुठे आता कामाला दिला, वरकी वरती गेला तू, नाक्यावर उचललेला तुला मा करतो नाही असतो बे. असं बोलतो का याला नाक्याशी उचललाय. यो बघा तुम्हाला दिसत नसेल ना बरं. हा ब्युटी क्वीन आहे ना ते आमची. काय दाखव, कोणता मास्क अड्डा आहे, कोणता मास्क अड्डा आहे रे हे. मी असं दोन का तीन चिकन डिनर मारला आता. मग किती फोन केलं तुला बघ डुकरा. थांब द्या बघ आई, आई आता उद्या तू टीव्ही वरती बघ, टीव्ही वरती बघ, तू दिसशील टीव्ही वरती. तू तू टीव्ही वरती दिसशील उद्या.
उद्या दिवशी, उद्या 12 वाजता बघतो. मग काय यो यो कुणाल आहे ना, कुणाल जेवतो हड्ड्या तोडतो नुसत्या. तो पण दिसेल बघ कसा हड्ड्या हड्ड्या तोडतो बघ. काय मग काटा, मग काटा म्हणजे हड्डे. राहून दे ना, तो गेलाय पुढं, मी पण जातो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता काटा मोडणारा बांधा. काटा म्हणजे हड्ड्या. मग कशाचं काटा होतं? मच्छीचं का? हा जी मच्छी होती, मच्छीला काटा जे असतात ना तेच हाडकं असतं नाही का, लक्षात ठेवा. नसेल माहीत तर कुणाला विचारा, तोडून मोडून खातो तो. या तर माहीत झालं असेल तुम्हाला 3 ब्लॉग बसून. नसेल माहीत तर आधीचा ब्लॉग बघा आणि सपोर्ट करा जरा. लाईक पण करा, शेअर पण करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. कसं आहे पाहिजे तसं आहे. चला आता नदीवर गेलं भेटतो. मित्रांनो आता पोचलो. एक डाव घेतला मी, पोरे पण घेतला आणि दुसरा डाव चालू आहे. एका शॉट बघून घ्या, म्हणजे क्लासिकल डायरेक्ट बेकार का. हा बरं. अरे हां, 6-6 झूम झाला होता. आता समजलं मला, एका हातात पण कसं झूम करायला लागेल. जाऊन द्या. बघा एखादा शॉट हा असा क्लासिकल बेबी. बॅग बॅग तो कुणाल बॅग बॅग. जाऊन दे चला. आता आपला झाला खेळून मस्त पद्धतशीर डाव बी घेतलं, 3 डाव घेतलं. इथं बसलेत पारदी आणि यांची मस्ती ही बघा. मार मार मार, कूट कूट, ढकल पाण्यात, ढकल पाण्यात, ढकल तू ढकल ढकल. मी बोलतोय तिकडे त्याला ऐकायला होतं का? ढकलला ढकलला पक्का कुतवायला लावला वाटतं. तो तर मार नको धरू, जाऊ द्या. या वातावरण बघा केवढा डायरेक्ट. बघा काय चाललंय काय माहित बाबा. टुपारा फेकतो का ठीक आहे बघा. तर थोडं लांब तिकडे ते गेले, लय बेकार बरा का. थोडा हात पाय हात पाय धुतो, लय बुटा माखल्यात. आज मॅच पण आहे, बघत राहा, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आम्ही चाललो घरी नदीवरून. बघू शकता तुम्ही हे कुणाल विनाल बॉल बॅट, त्याच्या भावाची नवीन खरेदी आहे बॅट.
जर बॉल ठेवते तर.
ठेवतो.
हा कुणाच्या एक चापड दे, चापड देऊ, चापड देऊ. जास्त मस्ती करतो तो माझ्यासोबत. नाही, आमचा कुणालचा आणि माझा असा मजाक मस्ती चालू असते, काय विषय नाही. दोघा पण आम्ही एकामेकाला काय पण बोलतो, बरोबर आहे नाही? मग कुणाल म्हणजे भाव आहे भाई आपला. पहिले या ही बघ, नजरवर लुक बघ, गा भरतील लोक अशा ह्याच्यामध्ये. चला घरी जाऊ आता, घरी गेले भेटतो तुम्हाला. मॅच पण आहे आपली दामतला, चौथी मॅच आहे. कोण लागलं रे बुवा? पिंपलोली. पोरा मॅच साठी रेडी झाल्यात, तुम्ही पाहू शकता. हे बघा आमच्यासाठी
2-5 चिकन झाला आज आमचं.
5 चिकन. तर बघू आता काय विषय. फुल ओके आता, फुल ओके झालाय, फुल रेडी. टॉप नाच करते काय नको ना, राडा तर झालंच पाहिजे. आमची पोरं आता रेडी झाल्यात. दामतला झाला असते असते आता सगळे निघले ते बघा. टॉपचे आहेत सगळे, बेकार नाही ऐकत. आता एक गेली, एक जोडी गेली, आता दुसरी चालली, दुसरी जोडी पण चालली, तिसरी जोडी, तिसरी जोडीचा काही विषय माहित नाही. आपण पण जाऊ, आपली जोडी आपली होऊन येते घोडा, आपला घोडा आला आता. आता पोचलो आता आम्ही ग्राउंडला. आहेत आमचे पोरं असते असते मस्त थोडी रेडी आहे, गरम बिरम होईल थोडीशी. मला कुणाल भाई काय, कुणाल भाई टॉपचा आहे, बॅट काही सोडित नाही, पण आहे तर 12 प्लेअर. काय मी पण 12 आहे का, माझा तोच विषय, 12वाच विषय आहे.
ये तुझाच बारावा.
बघू आता काय विषय असेल तसा बघू काही.
चौथं षटक.
बघा
तदनंतर बेस्ट बॉलरसाठी सायकल, बेस्ट बॅटरसाठी सायकल आणि बेस्ट फिल्डरसाठी स्पोर्ट्स शूज असतील. आणि या स्पर्धेमध्ये जर कोणाला आपला प्रवेश निश्चित करायचा असेल तर मात्र राजेंद्र भोईर, परेश तरे.
टॉस उडून झालाय तो पिंपलोली जिंकलेले, पिंपलोली पिंपलोली जिंकले. एकच समजत नाही आमची टीम कोणती आहे आणि पिंपलोली टीम कोणती आहे. दोघांचे टी शर्ट सेम आहे. पिंपलोलीकर या काय आहे बघा ना, हे समजेल का कोण पुढे चाललंय. हे आमचा प्लेअर, ते पुढचं त्यांचा प्लेअर.
चला या
बेकार डायरेक्ट नाच करते काय.
ज्यानं एक षटक हाताळला, सलग 4 विकेट घेतल्या आणि 6 धावा खर्च केल्या, तो अक्षय ठरला या मॅचचा.
चला आता बघू यांची मॅच जिंकले विंकले. हे काय चाललंय बेकार. तर बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही ही <laughs> ये टी शर्ट आहे बघा आणि या पिंपलोल्यांचे टी शर्ट बघा. काय आहे फक्त ती नाव बघ, जी नावं आहेत ना तीच फक्त लाल मध्ये आहेत, बाकी सगळं सेम आहे. टी शर्टचा विषय डायरेक्ट हार्ड आहे.
आता माहित आहे ना, बघू आता कसं आहे.
बाकी असावी, कारण की ज्या गोलंदाजाने 6 चेंडूमध्ये 4 धावा डिपेंड केल्या त्याच्याकडून चुक्यांची अपेक्षा मी तर म्हणेल नाहीये. आता मात्र रोशन शिंगेने एक चांगला अचूक असा झेल टिपलाय. पुन्हा एकदा वेगवान चेंडू, झेल सुटतोय, परंतु कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. प्रत्येक वेळी दिली आणि या सामन्यामध्ये आपलं वर्चस्व राखत असताना सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. आता मात्र हंबरपाडा भाऊचं दुकान 61 61 या संघाने दाखवलं आणि या स्पर्धेच्या सुपर 6 मध्ये जाऊन पोहोचणारा चौथा संघ आपण पाहतोय श्री स्वामी समर्थ हंबरपाडा संघ.
Yes!
या संकेतने दुसऱ्या सामन्यामध्ये 6 नुकसान
Yes, संकेत
वाचवल्या, तिथं तो ठरला आणि हंबरपाडा संघ स्पर्धेच्या अंतिम 6 मध्ये दाखल झाला. खूप चांगला खेळ बिरदोले संघाने सुद्धा या स्पर्धेमध्ये दाखवला. नक्कीच पुढच्या स्पर्धेसाठी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा असतील आणि नक्कीच पुढच्या स्पर्धेमध्ये.
क्वालिफाय झालो एकदाशी. Comeback
तर त्याला या सामन्याचा man of the match Bhushan Shinge. खर तर एक नवीन नावाने संघ या ठिकाणी आज खेळला, श्री स्वामी Samarth Hambarpada.
comeback comeback comeback.
आज ते यशस्वी झाले. फक्त हंबरपाडा संघ सांगू शकतो
जल्लोष
भूषण शिंगेची फलंदाजी, कारण की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो आणि तोच हात जेव्हा भूषणच्या डोक्यावरती पडला आणि नक्कीच ते यशस्वी झाले असं म्हणता येईल.
बाबा, एकदा झालो क्वालिफाय झालो. कमबॅक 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 कमबॅकचा मानकरी आहे यो, कमबॅकचा मानकरी, कमबॅकचा मानकरी.
तर चला मॅन ऑफ the मॅचचा किताब घेण्यासाठी भूषण लवकर यायचंय.
हे थांब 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 थांब, घेऊ थांब घेऊ थांब. एकदाशी क्वालिफाय झालो बाबा, Dev pavala. नाद नाद, टॉप बोलते काय, टॉप बोलते टॉप. या आनंद अनावर झाला ही संकेत. ए कमबॅक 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 बाबा बाबा बाबा, या दिवसाची वाट बघत होतो, वाट ताणलेलं डोलं डोलं ताणलेलं या डोल्या. कसं वाटतं म्हणजे डोलं गार गार ना, डोलं ताणलेलं या गोष्टीसाठी, यो दिवस बघण्यासाठी. कमबॅक झाला रे.
झाला रे झाला, कमबॅक झाला. आंबरवाडा नुसता आंबरवाडा नुसता आंबरवाडा नुसता आंबरवाडा आहे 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 आहे. वांदरपाडा सपोर्टिव्ह आहे आहे आहे, असं नाही, आहे आहे. नुसता आंबरवाडा नुसता नुसता आंबरवाडा नुसता आंबरवाडा थांबलाय. हवा झालं झालं, उलटी आहे उलटी ना.
पहिली आता पार्टी घ्यायची, पहिली पार्टी.
आता एवढी तुझी इच्छा होती पोरा कॉलेज व्हायच्या, आता कसं वाटतं तुला?
मला आनंद झालाय.
इथं बघ इथं बघ, आनंद झाला, सगळ्यांना आनंद झालाय. अजूनपर्यंत लोक जागे सगळी, अख्खी लोक जागे सगळी सगळी.
गावालाच आनंद झालाय. तिकडे घे ना.
हो, 2:45 वाजत नीट दाखव. हो, 2:45 वाजलेत, अख्खा गाव जागा आहे आमचा. हा
दुसरी स्टोरी टाक आपली, गाणं चांगलं पोरांची टाक.
हा. तर मित्रांनो, आता काल आम्ही रात्री मॅच क्वालिफाय झालो दामतच्या टुर्नामेंटमध्ये. तर आल्यावर 3 वाजले होते. तर स्टोरी स्टेटस हे ठेवता वेळेस आनंद होता तो खूप. म्हणजे गेल्या वर्षीपासून समजा कसा असेल, एवढा वेट करायला लागला या गोष्टीसाठी. तर मग स्टेटस स्टोरी ते ठेवत होतो, तर मोबाईल माझा स्विच ऑफ झाला. ते त्यानंतर मला काय व्हिडिओ बनवायला मिळाली नाही. आता बोललो का सांगू दे काय झाला होता. तर आपल्याला सपोर्ट राहू द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा.